आज तर डॅडाची मज्जा, आज तर डॅडाची पीडियाशोर चालू आहे.
हॅलो, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आम्ही पण मजेत. तर सध्या नवरात्री चालली आहे, उद्या सहावी माळ आहे देवीची आणि उद्या भजनी मंडळ बोलवलं आहे. तर ते भजनी मंडळ थोडंसं जोगवा वगैरे करतील आणि आपलं दुर्गा सप्तशतीचं पाठ करणार आहे आम्ही. सामूहिक पठण आहे. ज्या लेडीज येणार आहेत त्यांना सगळ्यांना ओटी द्यावी लागते. तर ओटी भरण्यासाठी मी काही साहित्य आणलं आहे, तेही तुम्हाला दाखवते. त्याआधी इकडे पप्पा आलेले आहेत इराला भेटायला. <laughs> तर पप्पा प्रत्येक नवरात्रीत इराला भेटायला येतात, धावती भेट का होईना, कारण इराचा नवरात्रीत जन्म झालाय, त्यामुळे पप्पा तिला आदिशक्तीच म्हणतात आणि मग ते येतात तिला भेटायला. आणि कालच आले आणि उद्या जायचं म्हणतात. त्यांना सांगते थांबून जा, पण ऐकत नाही. ओटी भरायची आहे, त्यासाठी ओटीचं सगळं साहित्य आहे. टिकल्या आहे, कोण आहे मेहंदीचे आणि ब्लाऊज पीस ऐवजी ह्या पर्स देणार आहेत आणि नेलपेंट, हे हिरव्या बांगड्या, हां मेहंदीचे कोण आणि ओटीच्या पिशव्या हो.
मेहंदी, कॉईन
<laughs> आणि हे इकडे तांदूळ भरायला ठेवलेत, इकडे खोबऱ्याची वाटी. तर इरा मला हेल्प करणार आहे ओटी भरायला, हो ना इरा?
याच्यात दोन टाकलेत वाटतं. हे बघा, दोन आतले.
ते खाल.
कॉईन दोन टाकले.
अच्छा, कोण ती ग डाळाची एक एक वाचते पोरगी. शी ग, खरंच ग माझी लेक.
टाकलं ना तो ते. हं? हो बाबू.
हो.
म्हणजे भारीच लक्ष देतो तिचं म्हणणं आहे, द्यायचं तर चांगलं द्यायचं असं.
चांगलं.
हा.
तर ह्या अशा ओट्या भरून ठेवल्या आहे, मोठा ट्रे घेतलाय. ती जवळपास बावीस चोवीस आहेत ओट्या आणि पर्स पण आहेत.
सध्या आता सगळे हे दुपारच्या नाश्त्यासाठी आणले ना वस्तू, ते डब्यात भरून घेते, म्हणजे सर्व करायला सोपं जाईल. काय काय आहे आज मेनू?
मेनू काही अल्पोपहार असल्यामुळे जास्त काही नाही आहे. राजगिऱ्याचे लाडू आहेत, इकडे चिप्स काढून ठेवले, जवळ येऊ नका.
पॅक चिप्स आहेत का?
इकडे चिप्स आहेत
नीट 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 पॅक कर.
आणि इकडे फराळी चिवडा ठेवलेला आहे आणि तिकडे केळं आहे, अजून पेढे आणायचे, हेच आहे, जास्त काही नाही आहे अल्पोपहार असल्यामुळे.
हम्म, आणि ते केळं तिकडं. हम्म.
आणि नंतर सगळ्यांना चहा ठेवून देईल.
आणि इकडं इराचा सगळा पसारा आवरायला काढलाय. मी आणि इरा आम्ही मिळून आवरून घेतो पटापट. मला हेल्प करतो.
हॅलो, तर आता वाजले दुपारचे एक आणि माझे सकाळपासून खूप आवरावर चालू होते अगदी फास्ट, कारण घरात प्रचंड पसारा होता आणि आज सगळ्या लेडीज येणार आहेत. तर घरात सगळं काही चकाचक करणं चाललं होतं आणि त्यात रांगोळ्या वगैरे त्याला बराच वेळ गेला. आणि तुम्ही माझा अवतारही बघू शकता, मी फक्त गाऊन अडकवला होता सकाळी. तर आता घरातलं सगळं झालं आहे, आता मी चेंज करायला घेते. तर हे बघा इकडे दिवाबत्ती, देवपूजा, रांगोळी सगळं झालं. इकडे मी तुम्हाला दाखवलं कालच हे ओट्या वगैरे भरल्या होत्या. इकडे हॉलमध्ये आम्ही पाठ वाचायला बसणार आहे सगळे आणि जे ज्येष्ठ मंडळी ज्यांना खाली बसता येणार नाही ते सगळे सोफ्यावर बसतील. आणि हे इथे समोर देवीचा फोटो आणि समय वगैरे वेळेवरच लावणार आहे, हे असं ठेवलं आहे. किचन पण आवरून झालं आहे माझं, सगळं ऑल सेट आहे. आणि नाश्त्याचं इकडे ठेवलं आहे. आता दूध तापवायला ठेवलं आहे, जर त्यांनी दूध किंवा चहा घेतला तर तर ते तापते इकडे. आणि इकडे सगळं नाश्त्याचं ठेवलं आहे, वेळेवर देईल. इकडे रांगोळी वगैरे काढली आहे, दिवाबत्ती झाली, उंबरठा पूजन झालं. सकाळी एवढी धावपळ होती की मला शूट काहीच नाही करता आलं आणि ते मोबाईल सेट करायला त्याला तो अँगल वगैरे सगळं बघायला खूप वेळ लागून जातो. म्हटलं सगळं आवरून घेऊ आणि नंतर तुम्हाला दाखवू. तर झालं आहे सगळं घरातलं आवरून, डस्टिंगपासून वॉशरूम वगैरे सगळं क्लिनिंग सगळं केलं आणि खूप दम लागला आता आणि अवतार पण खराब झाला. आता मी आवरते माझं स्वतःचं. आओजी
कोण आहे दाखव तसे, कोण आहे दाखव तसे.
कुठे गेले ते?
कोण?
पर तू एकटीच आली?
अगं प्राची आली नव्हती ना, मग ते आले का दोघी येतील सोबत.
हां हां.
नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. अभीष्टलाभे सनिती दिलासुर सेवी पहिले सुरेश्वर कल्याणकारी जगदंब ईश्वरी नसो आम्हाला विपदा कुणीतरी. उदंड दैत्य ग्रसिता आम्हा प्रणाम आम्ही करतो निरंतरा. विनम्र भावे स्मरता तिला समी आम्हा करावो विपदा कदा कुणी. देवता सरित होत्या त्यावेळी स्नाने ज्योती
पाहती
वर्षणे लढती ते परस्पर भीषण युद्ध ते वाटे विस्मय.
भूक लागली होती ना Ira? मग केळी देऊ का? पोळी भाजी देऊ? दे मग चिप्स दे.
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे. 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 बोल अंबा माता की जय. बोल अंबा माता की जय. बोल अंबा माता की जय. दुर्गा सरस्वती महालक्ष्मी विविध तुझी रूपे, नऊ दिवसांचे नऊ वाहने सोबती तुझ माते. नऊ दिवसांचे नऊ वाहने सोबती तुझ माते. सोने लुटूया आनंदाने, सोने लुटूया आनंदाने, विजयादशमीचे आगमन झाले अंबेचे, आगमन झाले अंबेचे, आगमन झाले अंबेचे, आगमन झाले अंबेचे. सर्वांगे सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. ब्रह्मा विष्णू रुद्र उदो कारे गरजती काय महिमा वर्णू तुझा. घरोघरी सण आला घटस्थापनेचा, घरोघरी सण आला घटस्थापनेचा. आंबे भोवती नाद घुमतो जय जयकाराचा, आंबे भोवती नाद घुमतो जय जयकाराचा. चुम चुम छनन मधुर नाद हा पहा पैंजणाचा, चुम चुम छनन मधुर नाद हा पहा पैंजणाचा. नाद मी जोगवा
हा.
Ira and Mom. श्रद्धा बिहार कॉलनी, रविवार. नका वाकू बाई. नाही नाही, असाच नमस्कार करा. ए अगं, वाकू नको ग.
व्हिडिओ.
तिला त्रास होतो ताईला. गाडी चालत जायचं तिला.
पाटणी जुनच नाव घेते. नवीन नवीन संसार, प्रत्येक दिवस गोड, तिन्ही सांजेला लागे पारसरावांची ओढ. तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद राहू द्या आणि माझी डिलिव्हरी सुखरूप.
चला, छान
जे पण होईल सुखरूप होऊ दे.
या क्षणाला हे केलं म्हणजे खूप छान झालं, खूपच सुंदर.
मम्मी, असं कर.
चला bye, thank you, bye bye. छान झालं, तुम्ही आले त्याबद्दल thank you.
Hello, तर आमची जेवणं वगैरे झाली. आता वाजले दहा, बापरे दहा वाजले. आणि त्यानंतर प्रोग्राम झाल्यानंतर आम्ही सगळे आरामात चहा पाणी वगैरे सगळं घेत बसलो, गप्पा मारल्या आणि मग नंतर सगळे गेले. आणि त्यानंतर पण बऱ्याच माझ्या मैत्रिणी वगैरे आल्या. सवाष्ण सवाष्ण पूजन पण झालं, म्हणजे इतका छान कोइन्सिडन्स झाला आणि मस्त झाला आजचा प्रोग्राम. आमचं दुर्गा सप्तशतीचे पाठही खूप छान वाचून झाले. आणि आता आम्ही जेवण केलं आणि आता म्हटलं चला छान आज सॅटर्डे आहे तर मूवी एन्जॉय करू आणि मग नंतर झोपू. हो ना हिरू? आणि हो, आम्ही इकडे बेबी पिक्चर्स लावले सगळे, असे क्यूट क्यूट बेबीज आहेत आणि त्याच्यामध्ये हे आमचे क्यूट बेबी पण आहे, इराचे पण फोटोज आहेत. प्रेग्नेन्सीमध्ये ते मॅन्डेटरी असतं की क्यूट बेबीजचे पिक्चर लावायचे.
बघू ना बघू.
<laughs> आणि इराच्या वेळेला मी बरेच बेबी पोस्टर्स पण लावले होते आणि पारसचं पण लावला होता फोटो. ह्या वेळेला तुमचा राहिलाय, तुमचा लावू आपण. हा, तर चला आता आम्ही मूवी बघतो आणि उद्या बोलतो तुमच्याशी.
हॅलो, आमचा मालिश डे आज.
कारण की खूप पाऊस पडतोय इकडे.
म्हणून मला आज खूप पाऊस आहे, रात्रीपासून पाऊस आहे. आज घरीच राहायचंय म्हटलं चला आज सगळेजण चंपू करू. मग डाडाचा टर्न आहे, त्यानंतर इराचा टर्न आहे, मग माझा टर्न आहे. माझा कोण करून देणार? इरा की डाडा?
मी मी
इरा.
दोघांनी करून द्या.
आणि चंपू झाल्यावर काय करायचं मग?
आंघोळ करायची,
लगेच नाही करायचं,
आंघोळ झाल्यावर काय करायचं मग?
स्टडी करायचा,
स्टडी झाल्यावर काय करायचं?
झोपून जायचं.
झोपून जायचं. इराची आता छान चंपी करते मम्मा, पण इरा थोडंसं संडे असल्यामुळे इरिटेट होतं वाटतं, कारण खाली पाऊस चालू आहे ना, तुला खेळायला पण जाता येणार नाही म्हणून थोडं चिडचिड होते वाटतं तिची. नाही तर असंच चिडचिड होते, त्याला कारण नाही ॲक्च्युली.
तिचं म्हणणं मोबाईलवर गाणे पण नको लावू.
मग डाडाच्या याला का नाही लावलं?
अगं देवाचे गाणे मस्त ऐकायचे सकाळी सकाळी.
मग डाडाच्या याला का नाही लावलं हे तर सांग.
डॅडा का नाही लावले?
नाही, तू का नाही लावले?
कुठं करून दिलं, काही करून नाही दिलं मला.
हा, मम्मा करून दिलं ना.
तुझी एवढा चंपी केली, माझं काय नाही, आपलं लावून घेतलं, टाका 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 झालं.
तू असं बोलत होता, डोळ्याचं इकडे जाते तिकडे जातंय.
मग डोळ्यात गेलं तर डोळ्यात गेलं तर गेलं, बोलायला नाही का मी?
नाही.
सहा आहे ना, पाच एकर सहा करतो तो, हा तो सहा.
सहा कुठे? हा
आज तर डाडाची मज्जा, आज तर डाडाची पीडियाशोर चालू आहे.
पेडियाश्युअर नाही का बेटा, त्याला बिचाऱ्या नवऱ्याचं कधीच कोणी करून देत नाही. आम्ही तरी कधी पार्लरला जाऊन करून घेतो.
पाच सहा वर्षापूर्वी करून दिला होता शॅम्पू लावून, ते कपडे धुवायचे ब्रशने घासून घासून.
मी तुम्हाला <laughs>
आता स्पेशल ब्रश आणला वेगळा.
हा, हे बघा, हा ब्रश आहे आता माझ्याकडे आणि हे इक्विपमेंट्स आहेत.
पण एका प्रेग्नेंट लेडीकडून एवढं काम करून घेते.
मीच तुम्हाला सांगते आणि मी तुम्हाला एरवी पण सांगते की मी संडेला करून देते, पण तुम्ही ऐकत नाही.
हम्म, पाच वर्ष होऊन त्याला.
हो ना. काय मला सांग, कानात सांग ना बाबा काय.
बेबी क्यूट यायला पाहिजे असं साईडला.
माझं गोबरं कची कची गोड बाई, तुझ्यासारखंच क्यूट पाहिजे ना, माझ्यासारखंच क्यूट येऊ दे म्हणा, फक्त चिडचिडेपणा थोडासा कमी आहे म्हणून सांग. असं आणि तुझ्यासारखं काळजी करणारं बाळा पाहिजे. तू किती काळजी करते सगळ्यांची.
मला येतं बोलावं,
गुड.
खूप सोपं आहे.
अजून तीन चार रिंग देऊ, एक पायाला, एक हाताला, एक डोक्याला, असं करत जाऊ.
मला हाताला येतं, दाखवू?
नाही का? नाही, नको नको. या हातात पण युनिक द्यावं लागेल आता.
<laughs>
चला जेवायला.
आज होता संडे आणि आम्ही फक्त घरी होतो, कारण खूप पाऊस चालला होता. मग काहीच नाही केलं, घरीच होतो, घरी एन्जॉय केला. हो नाही ना?
डॅडा पण होता, डॅडाला आज सुट्टी पण होती.
हां, सुट्टी पण होती. <laughs> तर इराचं चाललं इकडे खेळणं. आता आम्ही जेवायला बसतो.
दाखव दाखव.
दाखवू का? <laughs> तर चला, आजचा व्लॉग इथेच संपवतो. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि आपले व्हिडिओज बघत राहा. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
चॅनलला सबस्क्राईब करा.
भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, take care, धन्यवाद, Bye, good night.
Good night.